पुण्यातील सर्व पेट्रोल पंप आता संध्याकाळी सात नंतर बंद राहणार आहेत. याचं कारण म्हणजे गेल्या एक आठवड्यात तीन वेळा पेट्रोल पंप कर्मचाऱ्यांवर हल्ले झालेत. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न आता निर्माण झालाय. यामुळे Pune पेट्रोल डीलर्स असोसिएशननं निषेध म्हणून हा निर्णय घेतलाय. मात्र याआधी त्यांनी Pune पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना पत्र पाठवून कठोर कारवाईची मागणी सुद्धा केली होती. याशिवाय गुंडांना आळा घातला नाही तर आम्ही पंप सात नंतर बंद करू असा स्पष्ट इशारा सुद्धा त्यांनी दिला होता. मात्र अद्याप यावर कोणतीही कारवाई न झाल्याने पुणेकरांना संध्याकाळी सात नंतर पेट्रोल मिळणार नाहीये, कारण पेट्रोल पंप बंद राहतील असा निर्णयच पेट्रोल डीलर्स असोसिएशनने घेतलेला आहे. त्यामुळे आता पुणेकरांची चांगलीच गैरसोय होण्याची शक्यता दिसत आहे. मात्र पेट्रोल पंप असोसिएशनने अमितेश कुमार यावर लवकरच तोडगा काढतील आणि पेट्रोल पंप कर्मचारी तसेच चालकांना देखील संरक्षण देतील असा विश्वास व्यक्त केलाय. त्यामुळे आता पुणेकरांना पेट्रोलच्या गैरसोयीला सामोरं जावं लागतंय का त्याआधी काही तोडगा निघतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.